Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराज हे अश्वरूढ पुतळा परिसर दुरुस्ती करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश प्रवक्ते नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी एप्रिल महिन्यात सोलापूर महानगरपालिका आयुक्त यांच्याशी चर्चा करून दुरुस्ती करणे अशा पद्धतीने विनंती करून लेखी निवेदन दिलं होतं. महानगरपालिका आयुक्तांनी तात्काळ कार्यवाही करावी असा झोन क्रमांक एक चे अधिकारी यांना आदेश देऊन देखील आयुक्तांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली आहे. सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन कामाची पाहणी करण्यासाठी नगरसेवक आनंद चंदनशिवे हे गेले असता सदर ठिकाणी मंडप नाही, वायरिंग तुटलेल्या, सीसीटीव्ही कॅमेरे बंद आहेत, तसेच कठडा तुटल्याचे दिसून आले. यावेळी राजकुमार पवार, सुनील रसाळे, भाऊसाहेब जाधव यांच्यासह अनेक शिवप्रेमी उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश प्रवक्ते आनंद चंदनशिवे यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय.
शिवछत्रपती शिवाजी महाराज जे चौकामधला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्रूढ पुतळा जो आहे, त्या अश्रूढ पुतळ्याच्या संदर्भातलं सत्तावीस चार दोन हजार एकोणीसला आम्ही पत्र दिलं होतं की छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक दिनाच्या अगोदर त्या पुतळा परिसरामधील जो नेहमी कटडा तुटतो तो कटडा चांगला कोरीव दगडामधून त्या ठिकाणी केला तर तो त्या ठिकाणी लास्टपर्यंत टिकेल अशा पद्धतीचा कटडा त्या ठिकाणी बांधण्यात यावा आणि आतमधलं सुशोभीकरण जे काय लाईटच्या संदर्भात, सी सी टी व्हीच्या संदर्भात जे काय तोडफोड झालेले आहे ती सगळ्या गोष्टी व्यवस्थित करावं, रंगरंगोटी करावं, ह्याच्या पद्धत असं निवेदन आम्ही सदोतीस दिवसा अगोदर या ठिकाणी दिलं. सन्माननीय महानगरपालिकेच्या आयुक्तांनी तत्परता दाखवली, परंतु खालचे जे अधिकारी आहेत महापालिकेमध्ये काम करणारे ह्यांनी कुठंच त्या ठिकाणी आता राज्याभिषेक दिनाला दोन दिवस राहिले तर मंडपसुद्धा नव्हता. आज सकाळी मी तिथं गेल्यानंतर आता दुपारी मंडपाचं काम चालू झालेलं आहे. म्हणजे छत्रपती शिवरायांचं या ठिकाणी अपमान करणाऱ्या अशा जे लोक आहेत महापालिकेमध्ये काम करणारे, ह्या लोकांना जागेवर आणण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही इशारा दिलेला आहे. तर या ठिकाणी हे तर काम करत नसाल तर येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी उग्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा इशारा आपल्या माध्यमातून या ठिकाणी देतो.
येत्या एक दिवसामध्ये दुरुस्ती न झाल्यास उद्या सर्व शिवप्रेमी हे सहाय्यक आयुक्त कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशारा नगरसेवक चंदनशिवे यांनी दिलाय.